नमस्कार मंडळी, कशा आहात? चांगले असाल अशा अपेक्षा करते आणि एका नवीन सुविचारानं आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर जलद गतीने मिळणारे यश हे अहंकार निर्माण करते, तर उशिरा मिळणारे यश हे एक चांगलं व्यक्तिमत्व निर्माण करते. तर चला, आज चांगली सुरुवात झाली आहे दिवसाची आणि आज आहे नववी माळ आणि बघता बघता पटकन कसे नऊ दिवस गेले ना ते कळाले देखील नाहीत. तर आज आहे नववी माळ आणि आज सरस्वतीचं पूजन केलं जातं, तसंच सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. आणि आजच्या नवव्या माळीचा रंग आहे गुलाबी. तर गुलाबी रंग हा प्रेम, जिव्हाळा आणि भावनेचे प्रतीक म्हणून ओळखला जातो, तस तसेच शांतता दर्शवतो हा गुलाबी रंग. तर नवव्या माळीच्या आणि नवरा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि बघा, थोडीशी रांगोळ काढली मी आणि सुरुवात केली आता. तर माझी देवपूजा झालेली आहे आणि आज भरपूर काम करायचं आहे. तर आज करायच्या आहेत कडपण्या. तर बघा, कडपण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत. कोणत्या पण कामामध्ये आधी मल्हारचा हात लागते, नंतर माझा हात लागते. तर सगळं साहित्य घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये थोडासा मैदा टाकणार आहे. गूळ थोडा पाण्यामध्ये भिजवून टाकला होता, तर हळद टाकायला मल्हारच्या साहाय्याने हळद टाकलेली आहे. पाणी आणून दे म्हणलं की पाणी आणून देते, कोणतं काम करायचं म्हणलं की सगळे कामं करते. आणि लाटायची तर इतकी त्याला सवय झाली ना, प्रत्येक चपाती करणे करते वेळेस ते माझ्या जवळच असते. आणि आमच्या ज्या काही कुत्र्याला जर चपाती लागती का नाही, मी पण त्याला उंडा देते, लाट बाबा, आणि कुत्र्याला चपाती होईल म्हणून दररोज त्याच्या मागं लाटायची त्याला सवय लागली. तर किती गोल प्रकारे चपाती लाटते, असं मुलींना देखील लाटता येत नाही, एवढी छान चपाती त्यानं लाटली होती. तर इशूची इकडे आणि मल्हारची तिकडे. तर बघा मल्हारची किती छान आहे, फक्त जाड आहे पण गोल आकार बरोबर येते. सगळ्या करून घेतल्या आणि राहिलेल्या आई करू लागल्या आणि तो तोपर्यंत म्हणलं चला तर आता तळून घ्यावं आणि पटकन अशा तळून घेतल्या आणि भरपूर अशा कडपण्या केल्या होत्या, कारण आमच्या इथं ना देवाला लागत्या तसेच लेकरं खातेत म्हणून आम्ही भरपूर बनवून ठेवल्या डब्यामध्ये. तर देवाला पण आज बांधून ठेवल्या आणि गावातल्या धुरपत माईला दोन तीन देव्या आहेत ना, त्यांना पाच पाच अशा आम्ही एकत्र बांधतो. आणि उद्या परड्या भरावं लागतात, तर परडी गणेश एक अशी कडपणी पण असते आणि निवद पण असते.
बघा कडपण्या केल्या आणि उद्या आमच्या इकडं ना गावामध्ये परड्या भरते. तर आता परड्या भरण्यासाठी पाया पडायचं आणि देवीच्या पाया पडल्यानंतर लगेच ह्याच्यात मीठ टाकून घेते, पिठामध्ये मीठ, कारण आपल्याला बाजूला न्यायची गरज नाही. हे असं टाकून घेते, कारण एकाच वेळेला सगळ्या गावातल्या परड्या असतात ना, सगळ्या एकदमच भरून घ्यायच्या. आणि आता आणि ह्यामध्ये आहे बघा, आता दळून आणले होते मी. तर ह्याच्यामध्ये आणले आपण जे काही नऊ दिवसाचा जोगवा मागतो का नाही, तर ह्याच्यामध्ये जोगवा दळून आणला, कारण सकाळी दळून धुवून टाकला होता आणि लगेच वाळला आणि लगेच आणलाय. तर ह्याच्या उद्याच्याला निवद असते. तर हे पीठ आहे उद्याचं.
चला तर आता स्वयंपाक हे ते आवरून घेतलाय आणि उद्या आम्हाला ना परड्या ते भरावं लागतात, तर त्याची पण तयारी करून घेतल्या, पूजन करून घ्यावं. तर ह्या आहेत दोन माझ्या लक्ष्मी, ही मोठी आहे ईश्वरी आणि ही आहे आदिती. तर मी जास्त काही नाही, फक्त घरच्या मुलींना तेवढंच हे करणार आहे. तर चला आता कन्यापूजन करून घेते आणि नंतर कसं करते तर नंतर व्हिडिओ थांबे. तर त्यासाठी ताटामध्ये मी काय काय घेतले, तर त्यांच्या आवडीचा रुमाल घेतलेला आहे आणि आरतीचं ताट आणि गळ्यातला हार एक घेतला आहे. आणि
तर मला काही जास्त अशी माहिती नाही बरं का कन्यापूजनाची, तर फक्त घरचे घरीच दोन मुलींची पूजा करून घेतली आणि नंतर त्यांच्या आवडीच्या दोन वस्तू त्यांना दिल्या. तर रुमाल होते माझ्याकडं आणि हार एक होते, तर ते तेवढा दिलं त्यांना. तर ह्याची बऱ्याच जणी कारण बाहेरच्या पण मुलींना बोलवत्यात, पुन्हा नंतर त्यांची पूजा करतात. तर तसं काही नाही केलं, फक्त घरच्या मुलींची तेवढी पूजा करून घेतलेली आहे मी. आणि मला पण जास्त अशी नाही जास्त काही माहिती, तर काही चुकत असेल, कोणी नवीन ताई असतील तर त्यांनी व्हिडिओ पाहिला तर नक्की माहिती सांगा. आणि मुलींच्या पाया पडल्यानंतर मुलींना वेगळाच आनंद वाटत होता. तर ईश्वरीनं खूप छान आशीर्वाद दिला आणि पाठीवर थापटिलं. तर ही आहे आदिती, तर हिचे पण पाय हे धुवून घेतले आणि नंतर पायाला हळदी कुंकू लावलं. तर आजचा दिवस खूप छान गेला, तर तुमचा पण गेला असेल. तर आता उद्याची उद्या आमच्या इकडं खूप असं म्हणजे धावपळ असते बरं का, तर परड्या भरावं लागतात, पुन्हा गावात देवीला जायचं. तर आजचा दिवस छान गेला, तुम्हाला पण छान गेला असेल. तर आता इथं मी व्हिडिओ थांबवते आणि अशा नवीन व्हिडिओसह पुन्हा एकदा भेटणे भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.